नमस्कार मी अमर भालेराव संस्था अध्यक्ष रुद्रांग वादक ट्रस्ट रुद्रांगचं हे नवं वर्ष आहे आणि नऊ वर्षाचा प्रवास खूप खडतर होता सुरुवातीला आमच्याकडं तीस पस्तीस आणि एक दहा बारा ताशे होते पण आत्ता ही संख्या शंभर सव्वाशे प्लस ढोर आणि पस्तीस चाळीस ताशे झालेले हे सगळं बाप्पाच्या झालेलं आहे आणि ढोल तशा वादनासोबतच आपण सामाजिक भान ठेवून बरेचसे समास्कार आपण करत असतो कर आणि आतापर्यंत आपण तुळशीबाग मंडळासाठी वासाभनात होत मंडळा समोर वादन केलेले आणि अशा बरेचसे मोठे मोठे मंडळ आहेत आपण वादन करतो आणि वादातून सेवा प्रस्थापित करतो धन्यवाद थँक्यू पुणे या गणपतीच्या पूर्ण काळामध्ये आपला ढोल ताशा गणपती समोर वाजण्यासाठी जो सराव आपण सुरू करतो त्या सरावाचा शुभारंभ होतोय आणि आपल्या हिंदू परंपरेप्रमाणे जी जी साधनं आपण वापरतो त्याची पहिल्यांदा आपण पूजा करतो त्या पूजा करण्याच्या निमित्ताने आपण एक नम्रता व्यक्त करतो की वाद्य हातात घेण्यापूर्वी तसं वाद्यपूजनाचा आणि सरावाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर आपल्या ढोल ताशा गावोगाव म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोही पथकं आहेत त्या पथकांचं संघटन करण्याचा प्रयत्न करणारे आणि राज्याचं अधिवेशन तिथे भरून हा प्रयत्न माझा यशस्वी झालाय असं सिद्ध करणारे राज्याचे प्रमुख त्या अध्यक्ष वगैरे म्हणायचं अध्यक्ष नाही त्या संपूर्ण राज्यातल्या दोन ताशा पथकांच्या संघटनेचे अध्यक्ष पराग ठाकूर देसाई व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे सरचिटणीस पुणेजी जोशी अमरजी भालेराव अमोलजी शुक्ला अभिजित गाळे भैया नेगडे आणि ह्या पथकामध्ये आता सराव सुरू करणारे आणि आधी गणपती आणि नंतर नवरात्री तर म्हणजे आता वेगवेगळ्या गणपती नवरात्री व्यतिरिक्तही लोक ही एखाने अपेक्षा धरायला लागले प्रयत्न करायला लागले किंवा दोन दर्शक आपल्या एखाद्या कार्यक्रमाला बोलू पण प्रामुख्याने ह्या दोन सणांमध्ये आपल्याला असा भरपूर आपली सेवा सादर करायची मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि पाऊस आला